तिसऱ्या टप्प्यामध्ये कोण कोण उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते, लढत कशी आहे त्यावरही एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तिसऱ्या टप्प्यातील लढत आपण पाहतो. रायगडमध्ये सुनील तटकरे राष्ट्रवादीचे उमेदवार, त्यांच्या विरोधात शिवबाठाचे अनंत गीते. बारामतीमध्ये Sunetra Pawar राष्ट्रवादीचे उमेदवार, त्यांच्या विरोधात राशपच्या Supriya Sule. धाराशिवमध्ये अर्चना पाटील राष्ट्रवादीचे उमेदवार, तर त्यांच्या विरोधात शिवबाटाचे ओमराजे निंबाळकर. लातूरमध्ये सुधाकर शृंगारे भाजपाचे उमेदवार, त्यांच्या विरोधात शिवाजीराव कलगे काँग्रेसचे उमेदवार. सोलापुरामध्ये राम सातपुते भाजपाचे उमेदवार, तर इकडे काँग्रेसकडून प्रणिती शिंदे त्यांच्या विरोधात. माढ्यामध्ये रणजितसिंह निंबाळकर भाजपाचे उमेदवार, तर त्यांच्या विरोधामध्ये राशपचे धैर्यशील मोहिते पाटील. तिसऱ्या टप्प्यातील मतदानाची टक्केवारी आपण पाहिली आणि याच तिसऱ्या टप्प्यामध्ये जिथे जिथे मतदान झालं त्या मतदारसंघामध्ये लढत कशी आहे तेही पाहिलं, कोण उमेदवार त्यांच्या विरोधात कोण त्याचाही आढावा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून घेतला. आता याच अकरा मतदारसंघातल्या पाच मतदारसंघांचा आढावा आजच्या या भागामध्ये घेणार आहोत आणि उरलेल्या काही मतदारसंघाचा आढावा याच्या पुढच्या भागात.